मित्रांनो, आता आपण खेकडे पकडता पकडता खूप लांबपर्यंत आलो आहोत. आमच्या गावापासून आम्ही दोन किलोमीटर लांब आलो आहोत खेकडे शोधता शोधता, म्हणजे खूप लांबपर्यंत आपण आलो. आणि बघा या ठिकाणी अजून एक फट दिसलेली आपल्याला, खूप मोठी फट दिसते. आता शिक घालून आपण चेक करणार आहोत. आणि हो मित्रांनो बघा खेकडा आहे, शिकेवरती बाहेर देतो. बघा मित्रांनो दांडे आलाय जवळ, दांड्याचे फंगे बघा लाल आहेत एकदम. दांडे आलाय बाहेर. ये बघा असं टाईप पकडला. बघा मित्रांनो लाल दांड्या भेटलाय, कडक साईजचा. बघा चांगला दांड्या भेटलाय. आतापर्यंत आपल्याला खूप किती पाच खेकडे भेटले.